थोडंसं बारकाईने लक्ष द्यायचं आहे. आपण काय समजूया, हे आपले पप्पा हो.
पप्पा.
ठीक आहे? हे मम्मी.
मम्मी.
काट्ट डोक्यावर. ओके. पहिल्यांदा काय करायचं, या दोघात पटत नाही, पप्पाचं मम्मी सोबत पटत नाही, पण काय करायचं, हे जे आहे की नाही मायनस, याला घराच्या बाहेर काढून द्यायचं. हे आपला पाहुणा हो, त्याला घराच्या बाहेर ठेवून द्यायचं. मायनसला बाहेर ठेवलं, पुन्हा फक्त पप्पा, मम्मी, लेकरू. याचा अर्थ पूर्णांक युक्त अपूर्णांक. ठीक आहे. हे पूर्णांक आहे दोन, हे अपूर्णांक आहे. आता बघा काय होत असतं, याने याला दोघांचं पटत नाही म्हटल्याच्या नंतर काय राहते? दोघांचं पटतच नाही. कोणाचं? चारचं दोनचं, म्हणजे पटत नाही म्हणजे मायनस, आपलं गुणाकार.
चारचं दोनचं. गुणाकार.
पटत नाही, कसंच पटत नाही त्या दोघांचं. काय आहे? गुणाकार. पुन्हा घेतात जवळ, प्लस करतात, ऍड करतात. कोणाला करतात? बाळाला डोक्यावर.
बाळाला.
तीनला भागिले पप्पाच्या डोक्यावर सगळ्या घराचा कारभार, सगळ्याचं ओझं खर्चाचं, स्वतःचं पण, मम्मीचं पण, लेकराचं पण. म्हणजे वर सगळेच हातात, खाली पुन्हा तोच आहे. म्हणजे स्वतःचं ओझं त्याच्या डोक्यावर येते आणि लेकराचं, पत्नीचं पण येते. आता बघा काय आहे, ते पाहुणा बाहेर आहे घराच्या, मायनसचं चिन्ह. काय होत आहे? चार दोन्ही आठ आणि तीन?
आठ. 11.
11.
11 भागिले चार, पण मायनस 11 भागिले चार याचं उत्तर आलं.
चार.
कळालं सगळ्यांना?
हो.
पुन्हा बघा कसं होते ते. मायनस 11 भागिले चार. हे बघा, पुन्हा पाच न पाचला गुणायचं, पाहुणा घराच्या बाहेर न्यायचा. ठीक आहे. पाचा पाच गुणिला पाच. बाळाला काय करायचं? जवळ घ्यायचं म्हणजे प्लस.
प्लस.
ऍड करायचं त्याला. पुन्हा पप्पाच्या डोक्यावर सगळ्यांचं ओझं, म्हणजे भागीला पाच. पाचा पाचा?
25.
25 अधिक दोन, 25 अधिक दोन 27.
27.
27 आणि भागिले पाच. पण पाहुणा घराच्या बाहेर आहेच आहे, मायनस म्हणजे मायनस 27 भागिले पाच. पुन्हा इकडे बघा, इथं पाहुणा घराच्या बाहेर करायसाठी अगोदर घराला दरवाजे करून टाकायचे असे.
हो.
खाली मम्मीचं आणि पप्पाचं पटत नाही, पप्पा आणि मम्मी होईल, पप्पा मम्मी पटत नाही म्हणजे गुणाकार.
गुणाकार.
बाळ ऍड केलं त्याच्यात, सहा भागीला पप्पा खालीच.
दोन.
पुन्हा हे पाहुणा आहे आपला, घराच्या बाहेर ठेवायचा.
हो.
तीन दोन्ही सहा.
सहा.
सहा आणि सहा 12. 12 भागिले दोन.
दोन. दोन.
आता काय होतं? बेसखम 12, भाग जातो का? बेसकम हे पाहुणा बाहेर, बेसकम 12 म्हणजे मायनस सहा झालं.
12.
ठीक आहे, याचं उत्तर काय आलं? मायनस सहा. आता इथं बघा, पुन्हा बघा, पाहुणा घराच्या बाहेर, घराला दरवाजे करून घ्यायचे, पप्पा खालीच ठेवून द्यायचे, सगळ्या घराचा कारभार म्हणजे स्वतःचा पण कारभार. हे इथली मम्मी म्हणजे माय सातनं मल्टिप्लाय करायचं, पटत नाही दोघांचं, चार गुणिला सात फुली, लक्षात येते? प्लस दोन.
4 7 28, 28 अधिक 2 भागिले 4. 28 आणि 2 किती झाले?
30.
30 भागिले 4.
4.
पण याला आता चिन्ह कोणतं जाईल?
मायनस.
याला मायनसचं चिन्ह आणि याला पण मायनसचं चिन्ह, म्हणजे मायनस 30 भागिले 4.
मायनस. 4.
अशा पद्धतीने आपल्याला पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं करायचं. लक्षात येतं?
हो सर.